गाडी तर जस्ट पार्क केली, पण मला माहिती नाही, आम्ही जेव्हा पण बाहेर जातो ना तर आहे ना सर्वात अगोदर आहे ना म्हणून तेच म्हणलं लगेच कॉफी प्यावीशी वाटते लगेच, असं असं नाही आता पहिले गेलो. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आम्ही एक स्टीम आयरन बघितलेली आहे, खूप व्हायरल होत आहे ती, तर आम्ही विचार केला चला घ्यायला जाऊ आणि ती आयकियामध्ये मिळते. आणि त्यासोबत आज सॅटर्डे आहे, तर तुम्हाला माहिती आहे सॅटर्डेच्या दिवशी आम्ही बाहेर जात असतो जस्ट असं फिरण्यासाठी, आणि असं काही खूप असं प्लॅनिंग केलेलं नसतं. पण हे स्टीम आयरन आहे ना ते खूप बघते, तर म्हणून सांगितलं ते अवेलेबल असेल ना तर मग आपण घ्यायला जाऊ. आणि आम्हाला जवळ ना बेल्जियमचं आयकिया आहे, म्हणजे ते जवळ आहे आमच्या घरापासून, आणि त्यामुळे आम्ही तिथं जाणार आहोत. असं आयकिया सगळीकडे जर्मनीला आहे, फ्रान्सला आहे, बेल्जियमला आहे, तर इथून आम्हाला फक्त पंधरा ते वीस मिनिटं लागणार आहे, तर जवळ ते आहे. तर आम्ही विचार केला अगोदर तिथे जाऊ आणि बाकीचं काय अजून प्लॅन केलेलं नाही आहे, जसं मग ठरलं तसं तसं मग बाकीचं मी आहे जे शेअर करणार तुमच्यासोबत. आम्ही तयारी केलेली आहे, ब्रेकफास्ट झाला, दहा वाजलेले आहे सकाळचे, आणि नॉर्मल तयार झाले, जॅकेट दुसरं घातलेलं आहे मी, थंडी तर आहे नेहमीसारखी. चला आम्ही निघतो आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी दाखवते तुम्हाला. मी आयन बद्दल सांगितलं, पण ॲक्च्युली त्याला आयन नाही, त्याला स्टीमर मशीन म्हणू शकतो आपण. ॲक्च्युली मशीनच आहे ती, आणि आयन म्हणजे स्टीमर आयन म्हणजे आपण इस्त्रीला म्हणतो ते, पण तशा टाईपचं ऑलरेडी आहे. दुसरं माझ्याकडं होतं, मी ते पण घेतलं होतं, स्टीमर घेतलं होतं, ते पण मी तुम्हाला दाखवलं होतं, आणि ते सुद्धा मी वापरत होते. पण हे थोडंसं मला चांगलं वाटलं आणि त्याची प्राइस पण खूप जास्त नव्हती. आणि सध्या आहे ना ते मला ना खूप इन्स्टामध्ये ना दिसत होते सारखे सारखे त्याचं ते पोस्ट येत होते, कोणी यूज करते, कोणी घेतलं तर त्याचा रिव्ह्यू दाखवत होते. तर म्हणून म्हटलं काय हरकत आहे, बघूया, आणि उपयोगी पडते, स्पेशली जर जेव्हा म्हणून बिझनेस मिटिंगला जावं लागतं आणि त्यांचे जे फॉर्मल ड्रेसेस वगैरे ते शर्ट्स वगैरे जे आहे तर त्याच्यासाठी ते यूज होऊ शकतं. आणि कुर्तीज वगैरे पण असतात तर ते लगेचच एकदम होऊन जातात, त्याच्यानंतर नॉर्मली मग बघूया. आणि काही ना काही वस्तू घेतो तर ती यूज होतेच, असं नाही का नाही होत. तर त्यामुळे मग आम्ही म्हटलं तर आज सॅटर्डे पण आहे, पण एवढं आहे का तिथे ना सॅटर्डेच्या दिवसात खूप जास्त गर्दी असेल, मे बी ते प्रोडक्ट असू पण शकतं, ते प्रोडक्ट संपलेलं पण असू शकतं, कारण की अशा जेव्हा आहे ना वस्तू येतात ना तर ते लवकर आहे ना संपून जातात. तर आता माहिती नाही, बघूया आता काय होतं ते. तर आता पोहोचायला तर आम्हाला पंधरा वीस मिनिटं लागणारच आहे, तर पोहोचतो आम्ही तिथे आणि मी तुम्हाला दाखवते. पोहोचलो आम्ही.
हम्म, तसं.
हम्म
I cannot. आता माझा फेवरेट स्टोर
का बरं तुझा फेवरेट आहे?
आणि तिथे किड्स एरिया
किड्स एरिया म्हणून का?
हा.
आज तर खूप जास्त गर्दी असेल मग पहिला.
चल बघूया.
गाडी तर जस्ट पार्क केली, पण मला माहिती नाही, आम्ही जेव्हा पण बाहेर जातो ना तर आहे ना सर्वात अगोदर आहे ना म्हणून तेच म्हणलं लगेच कॉफी प्यावीशी वाटते लगेच. असं असं नाही आता पहिले गेलो ना आपण कॉफी घेऊ आणि नंतर बाकीची जी कामं आहेत ती करू, म्हणून आम्ही अगोदर कॉफी घेणार आहोत आणि बाकीच्या ज्या वस्तू आहेत त्या बघायच्या आहेत. चला, खूप जास्त गर्दी आहे, पार्किंग शोधायला दहा एक मिनटं लागले आम्हाला, कारण की सॅटरडे आहे ऑफकोर्स. आम्ही ब्रेकफास्ट करून निघालो, आम्हाला भूक लागली, आम्ही कॅप कॅपेचिनो घेतलं. त्यानंतर इथे सिनेमन रोल आहे. बेला प्ले एरियामध्ये खेळते तर तिच्यासाठी बिस्किट्स घेतले आणि ज्यूस घेतलेला आहे. आणि परीने इथं फ्रेंच फ्राईज घेतलेले आहे आणि ज्यूस घेतलेला आहे. आणि हे बदाम खातोय आम्ही, रोस्टेड आहे आणि इतके मस्त लागतंय ना. हां, तर आम्ही तुम्हाला सांगितलं स्टीमर मशीन बघायला आलो होतो आयकियामध्ये, तर त्यांनी सांगितलं आयकियामध्ये अवेलेबल नाही, इथे काय पूर्ण युरोपच्या आयकियामध्ये ती मशीन अवेलेबल नाही आहे. मे बी युरोपच्या बाहेर जे आयकिया आहेत तिथे त्या मशीन्स अवेलेबल असतील, पण मग ठीक आहे, हे की नाही.
हम्म.
आम्ही विचारलं त्यांना, फाईन फाईन.
पण तरी एक राऊंड मारूया आपण,
हो ना,
इन केस काही दुसरं मिळालं त्याच्याऐवजी.
हो ना, तसं पण आपल्याला लागणारच आहे प्रेस करण्यासाठी ना, मग त्याच्या त्याला ऑप्शन म्हणून आम्ही दुसरं बघतोय.
हो.
तर आम्हाला तर मिळालं नाही, तर तुम्हाला सांगितलं तर इथे अवेलेबलच नाही ते. आणि आता म्हटलं काय करायचं, आता आमचं आमचं खाऊन पण झालं, परत आता खाण्याची काही इच्छा नाही आहे, तर म्हटलं चला आता इथे जवळच मॉल आहे तर मॉलमध्ये जाऊ. आणि खूप दिवस झाले गेलो पण नव्हतो, आणि संडेचा दिवस कसं सगळं बंद असतं आणि संडेच्या दिवशी सर्वच आराम करतात, मग सॅटर्डेला आहे तेवढंच फिरणं वगैरे होतं, परिबेलाला पण बाहेर घेऊन जाता येतं, म्हणून मग आम्ही जाण्याचा विचार केला. वेदर इतकं मस्त आहे, इतकं मस्त ऊन, मला वाटलं की एवढं ऊन तर आत्ता पडलं एवढं चार पाच महिन्यामध्ये, नाही तर हलकंसं एकदम ऊन पडायचं, पण एवढं हा पण एवढं नव्हतं पडलं, एवढं नव्हतं पडलं, म्हणजे अक्षरशः म्हणजे कळते का ऊन लागते अंगाला नाही का असं समोरून, पण नॉर्मली असं एकदम हलकंसं वाटायचं.
हम्म. मी पण दोन एक महिन्यापूर्वी गेलो होतो ना, दोन महिने त्यावेळी पडलं होतं, पण आता छान जास्त आहे. हम्म.
तुम्हाला दाखवते मी, हे बघा वेदर इतकं क्लिअर आहे. आणि आता कसं फेब्रुवारी लागलेला आहे, म्हणजे मंथ लागलेला आहे, तर आता वेदर हळूहळू चांगलं होईल, म्हणजे असं थोडंसं ढगाळलेलं असणार, परत थोडंसं ऊन असणार, हलकासा पाऊस येणार, थंडी वाजणार. आणि मार्च महिन्यापासून एप्रिल महिन्यापासून मग माहिती तुम्हाला स्प्रिंग सीझन स्टार्ट होतो, मग तेव्हा असं हलकंसं वेदर असतं. हे बघा मस्त व्ह्यू दिसतंय ना किती महिन्यानंतर, लोक लगेच हो, आणि लोक लगेच बाहेर दिसतात ना.
हो ना, इथे खूप मस्त पार्क आहे हा. नंतर खेळू आपण. ओके.
आणि या दोघी म्हणतात आम्हाला आहे ना गरम होते, लगेच दोघींनी जॅकेट काढून गाडीत ठेवलं, म्हणून पण जॅकेट घातलं नाही, मी घातले जॅकेट, कारण की मध्येच आहे ना वातावरण गार होतं म्हणून मी रिस्क घेत नाही.
मग अशी आलो घरी आम्ही, थोडंसं फिरलो आणि आल्यानंतर मी लगेचच कपडे वगैरे चेंज केले. साडेपाच झालेले आहे आणि स्वयं आल्या आल्या मी लगेचच स्वयंपाकाला लागले. इथे एका साईडला चहा ठेवला, इथे शेवगाच्या शेंगाची मी भाजी बनवते काळ्या मसाल्यातली. आणि दुपारीचे ना आम्ही तिथे होतो ना, परीला म्हटलं मी शेवगाच्या शेंगाची भाजी बनवणार आहे आणि चपात्या तुला आवडतं ना म्हटलं काळ्या मसाल्यातल्या भाज्या, तर ती मला म्हणते तू भाकरी बनव, मला चुरून खायचं आहे. तर ती जेव्हा अशी बोलली ना तर मला खरंच खूप आनंद झाला, कारण की कसं हल्लीच्या लहान मुलांना असं भाकरी वगैरे आवडत नाही आणि ते पण इथे राहत असताना मग म्हणजे असं खूप असं भाकरीचं वगैरे एवढं काही नाही, पण परिबेला आहे भाकरी चुरून वगैरे खातात, तर मला चांगलं वाटलं. तर मग मला तेवढाच उत्साह आला स्वयंपाक करायला. तर आता एका साईडला कुकरमध्ये लगेचच मी भात लावणार, म्हटलं आता अगोदर चहा घेऊ आणि साईड बाय साईड लगेचच मसाला मी तयार करते. आणि बाहेर जेवण करायची अजिबात इच्छा नव्हती, त्याचं कारणही तसं आहे, कारण की माहिती तुम्हाला आता खायचं असेल तर मग इंडियन खावं लागतं, नाही तर मग इथलं आहे पण त्याच्याने असं एकदम व्यवस्थित पोट भरत नाही. तर त्यामुळे आम्ही विचार केला जाऊ दे, तसं पण आपल्याला घरी लवकरच जाणार आहोत आणि टी ट्वेंटी वर्ल्ड कपची मॅच सुरू झालेली आहे. आज पहिली मॅच आहे, इंडिया वर्सेस यू एसची मॅच चालू आहे. तर खूप लवकर म्हणजे जास्त स्कोर नाही झाला आपला, म्हणजे सगळे पटापट आउट होत होते. साईड बाय साईड मोबाईलमध्ये सुद्धा क्रिक बजवर आहे ना मी बघत होते ॲक्च्युली स्कोर, पण ठीक आहे आता बघूया मॅच. स्वयंपाक करता करता मॅच पण बघणं चाललंय माझं. आणि खूप दिवसानंतर शेवगाच्या शेंगा खात आहोत आम्ही आणि काळ्या मसाल्यातली भाजी. सिंपल मसाला असतो माझा, असं खूप असं धने वगैरे असं टाकत नाही मी, धने किंवा तीळ वगैरे, फक्त लसूण आलं, खोबरं भाजलेलं, कांदा भाजलेला आणि कोथिंबीर टाकून ग्राइंड करून घेते. स्वयंपाक झाला जस्ट. इथे बघा शेवगाच्या शेंगाचे आमटे आणि त्यानंतर मग इथे आहे भात कुकरमध्ये आणि इथे आहे भाकऱ्या. आणि साडेपाचला मी सुरुवात केली होती, आता वाजलेले आहे बरो बरोबर सव्वा सहा. हे बघा सव्वा सहा झालेले आहेत. पाऊण तासामध्ये पटापट स्वयंपाक करून घेतला. साडेसहा वाजता, आणि भूक तर लागणारच आहे साडेसहा वाजता भूक लागणार, कारण की आता आम्ही खाल्लो होतं आणि त्याच्यानंतर मध्ये परत आम्ही टा टाकोस वगैरे खाल्ले होते ना, तर त्याच्यानंतर मग <clears throat> त्याच्याने कसं तात्पुरता पोट भरतं, पण त्यानंतर परत भूक लागते. मग मी विचार केला घरी गेल्या गेल्या ना लगेच आपण स्वयंपाकाला लागू. पण आम्ही आयकियामध्ये कशासाठी गेलो होतो ते तुम्हाला सांगितलं, आम्हाला मिळालं नाही, पण नंतर मॉलमध्ये गेलो, परिबेलासाठी एक दोन वस्तूच घेतलेल्या आहे, तर मग त्या घेतल्या आणि त्यानंतर मग आलो घरी. मॅच पण मी बघितली, आपण जिंकलो ना, मी बंद केला आता टी व्ही. आणि बेला बघा झोपलेली आहे, जॅकेटसुद्धा काढलेलं नाही आहे तिचं, कारण की ती उठून जाणार म्हणून. आल्या आल्या ना मी तसंच तिला इथे टाकलं बघा.
उठली का मग जॅकेट काढता येईल, नाही तर आता जॅकेट काढण्यामध्ये अर्धवट झोप झाली असती ना तर मग थोडी ह्याने चिडचिड केली असती तिने. चला आता थोडा वेळ ना मी मॅच बघते परत आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. परिबेलासाठी काही टॉप घेतले आणि नाईट ड्रेस घेतलेले आहे. आणि हे परीचे थर्मल आहे. अगोदर जे थंडीमध्ये तुम्हाला माहिती आहे विंटरमध्ये शॉपिंग केली होती तर काय होतं ते कंटिन्यू ते वापरतो ना तर ते थोडं खराब होऊन जातात. मग परत मग हे मी तीन थर्मल घेऊन आले तिच्यासाठी. आणि ब्लॅक कलरचं कसं बरं पडतं, सगळे जे फ्रॉक वगैरे असतं ना त्याच्यावर ना हे सूट होतात, म्हणून हे तीन वेगवेगळे आणलेले आहेत थर्मल. आणि त्यानंतर परीसाठी हे एक स्वेटशर्ट घेतलेलं, स्वेटर आहे आणि मस्त असं कॉलरचं आहे. आणि नॉर्मली तिच्याकडे purple, white, black and white असेच कलरचे असतात, पण मग मी बघितलं हा कलर छान होता आणि हे तिला चांगलंसुद्धा दिसत होतं जेव्हा ती ट्राय करत होती ना, तर म्हटलं आता तू हे घे. मग हे एक स्वेटर घेतलं, कारण की आता थंडीमध्ये ना जेवढे स्वेटर घेतो ना ते कंटिन्यू घालतात ना, त्यामुळे लागतात कपडे. त्यानंतर मग हे एक टॉप घेतलेलं आहे परीला, हे बघा चांगलं दिसत होतं तिला हे. त्यानंतर बेलाला नाईट ड्रेस घेतलेला आहे, पिंक कलर तिचा फेवरेट आहे पिंक कलर म्हणून एक हे. आणि हे परीचा नाईट ड्रेस, हा एक व्हाईट कलरचा नाईट ड्रेस घेतलेला आहे परीसाठी. नॉर्मली नुसतं ते व्हाईट, पिंक, पर्पल, मग हे असं चांगलं दिसलं. व्हाईट कलर आहे थोडंसं ना पर्पल कलरची ना त्याच्यावर असे फ्लावर आहे. आणि याच्यामध्ये पण आहे गर्ल्स आहे डान्स करत आहे, त्याच त्याची डिझाईन आहे बेलाच्या नाईट ड्रेसवर. तर बस एवढंच घेतलं दोघींसाठी. आणि बेला म्हणते मला टॉप नाही घ्यायचं, मला स्वेटर नाही घ्यायचं, मला फक्त नाईट ड्रेस घ्यायचा आहे. आणि परीचं कसं हां ठीक आहे घेतोय ना, आवडतंय घेऊन टाका असं आहे तिचं. तर एवढीच झाली शॉपिंग. आणि स्वयंपाक पण झालेला आहे माझा. आता थोडा वेळात आम्ही जेवण करायला बसू. आणि मध्ये ना आम्ही गाडी चालवत होतो ना तर तिथे ना मध्ये ॲक्सिडेंट झाला होता. तर मग काय होतं ॲक्सिडेंट झाल्यामुळे काय होतं रस्ता ब्लॉक होतो आणि ट्रॅफिक खूप जास्त होते, त्यामुळे ना अर्धा तास अजून जास्त लागला. अर्धा तास ट्रॅफिक होती आणि अर्धा तास ट्रॅफिकमध्ये आम्ही अडकलो होतो. पण नंतर ते झालं सगळं सॉर्ट आउट. मग नंतर आम्ही घरी आलो. आले आले लगेचच मग मी स्वयंपाकाला लागले आणि म्हटलं आता स्वयंपाक करून अगोदर बसू थोडा वेळ, कारण की आपण चालतो ना तर मग कंटिन्यू चालणं चालणं होतं, तर मग कसं असं मध्ये बसत नाही आणि परिबेला पण माझ्यासोबत असतात. मग आता कसं थोडंसं बसू शकते मी आणि जी मॅच राहिली होती बघायची ती सुद्धा बघते. चला आता आम्ही जेवण करायला बसतो. आणि सर्वात अगोदर मी आता कांदा कट करते. कांदा, लिंबू आणि अशा काळ्या मसाल्यातल्या भाज्या असल्या ना तर मग कांदा एकदम मस्त लागतो आणि लिंबू.
थोडा छोटा साईजचा कांदा घेते मी, कारण की मनोज आणि मीच खाणार आहे. तर बेलाने नाईट ड्रेस घालून बघितला, तिला येतोय परफेक्ट. आवडलं का तुला?
हा.
आणि काल म्हणत होती आणि आज पण म्हणत होती चिकन का नाही आणलं? का बरं?
चिकन.
चिकन आवडतं ना? ठीक आहे, आता आणू आपण. ओके, उद्या संडे, उद्या ना हाफ डे, म्हणजे अकरा बारा बारा एक वाजेपर्यंत असतं, तो पण मग आपण आणू तुझ्यासाठी. ओके, तसं स्टॅच्यू सारखी का उभी आहे? <laughs> येते. कसं पाहिजे चिकन? फ्राय पाहिजे, कसं बनवायचं? ग्रेव्ही पाहिजे, काय बनवायचं?
फ्राय फ्राय आणि ग्रेव्ही.
फ्राय पण पाहिजे आणि ग्रेव्ही पण पाहिजे.
हा.
मग तुला सगळ्यात जास्त काय आवडतं?
बोंबील आणि झिंगे.
बोंबील आणि झिंगे आवडतात. हे बघा, नॉनव्हेज लवर तिला आहे ना चिकनपेक्षा बोंबील म्हणजे झिंगे म्हणजे ती सुकटबद्दल म्हणते तिला आहे ना.
आणि प्रॉन्स.
आणि प्रॉन्स पण खूप आवडतं तिला, हा ना? फ्राय प्रॉन्स खूप आवडतात ना?
हा,
हम्म, अजून
मला तेच आवडतं जास्त.
तेच आवडतं ना? ठीक आहे, मग मी उद्या ना शॉपमध्ये जाईल, मग तुझ्यासाठी मी चिकन घेऊन येते. ओके, चिकन लेग पीस घेऊन येते, छान मॅरिनेट करून आहे ना आम्ही याच्यामध्ये एअर फ्रायरमध्ये बनवेल तुझ्यासाठी. जेवण झालं आणि अजून आवरायचं आहे किचनचं. तर आजचा दिवस संपला सॅटर्डे, कसा निघून गेला कळालंच नाही. आणि बघितलं, तुम्हाला सांगितलं ना आम्ही आयकियामध्ये जाणार होतो, तर त्यात म्हणजे दुसऱ्या पण आहे ना अवेलेबल नव्हत्या मशीन्स. तर मग म्हटलं जाऊ दे आता, त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या शॉपमध्ये ना अवेलेबल असेल ना तर मग ते घेऊ. आणि मी मागच्या वेळेस ना एक तुम्हाला सांगितलं होतं, मी दाखवलंसुद्धा होतं खूप एका वर्षापूर्वी, मी स्टे स्टीमर आणलं होतं आणि ते कंटिन्यू वापरत होते ना, मग ते पण आहे ना खराब झालेलं आहे. आणि त्यामुळे मग एक नॉर्मल आपल्याकडे प्रेस असते ना, तर तशी प्रेस आहे आता अवेलेबल. <coughs> सॉरी. तर मग बघूया, जेव्हा जाईल तेव्हा घेईन मी. आणि हा व्हिडिओ असा होता. आजचा दिवस मस्त गेला. मग ही तर तुम्हाला तुम्हाला माहिती आहे का आयक्यामध्ये ते प्ले एरिया आहे ना, तर तिथे तर खेळतच होती. तिथून आल्यानंतर तिने खाल्लं आणि खाऊन झाल्याच्या नंतर परत किचन वगैरे ना, ते लहान मुलांचं ना, परत आहे ना वरच्या साईडला ते किचन सेक्शन वगैरे त्यांनी ठेवलं होतं. त्या सेक्शनच्या इथे ना पर्यन बेला ना एक तासभर खेळत होत्या आणि त्यांना ते आवडत होतं आणि म्हटलं बरं आहे तेवढंच ना. त्याच्यानंतर मग आम्ही मग दुसरीकडे गेलो होतो. तर उद्या आहे संडे आणि नंतर मग मंडेपासून स्कूल चालू हो ना.
हा. आणि आणि म्हणलं माझं लक्समबर्गिस
लक्झमबर्गिश काय?
लक्समबर्गिश मला आधीच माहिती आहे लक्समबर्गिश.
लक्झमबर्गिश टेस्ट आहे का तुझी?
लक्समबर्गिश टेस्ट नाही आहे, फक्त लक्समबर्गिश लर्न करणार.
मग हा, लक्झमबर्गिश लर्न करणार आहे मंडेला. ओके, तर मग
सगळं मंदिरला ना लर्न करता टीचर
अच्छा, मंडेच्या दिवशी ना लक्झमबर्ग लक्झमबर्गिश ना लर्न करतात.
सगळं मंदिर.
हा, परीचं पण असतं मंडेला, हो ना?
सगळं.
सगळं असतं.
सगळं लक्ष मन सगळं मंडेला फर्स्ट डे.
अच्छा. अच्छा, असं असतं का?
हा.
अच्छा, मग तुला नाही आवडत का लक्झमबर्ग लक्झमबर्गिश?
मला ते माहिती लागतं.
तुला माहिती आहे ऑलरेडी ना? अच्छा, पण काय ते लर्न तर करावंच लागतं. हा ना, दीदीला पण माहिती, पण ते तर लर्न करा, सब्जेक्ट आहे ना, तुम्हाला ते करावंच लागणार. ओके, तर असा होता हा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.
बाय.